वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवं सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या सर्वांचं मराठमोळ्या patils corners या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आपले आवडते आराध्य दैवत असं ते म्हणजे गणपती बाप्पा. आपण कोणतीही पूजा करत असताना सर्वप्रथम गणपती बाप्पांचं पूजन हे महत्त्वाचं मानलं जातं आणि हिंदू धर्मामध्ये गणपतीच्या पूजेशिवाय कोणतीही पूजा संपन्न होत नाही. तर अशा या आपल्या लाडक्या बाप्पांना दुर्वा का व्हाव्यात किंवा दुर्वा का आवडतात आणि एकवीस दुर्वा आपण बघा प्रत्येक गणेश चतुर्थी किंवा गणेश जयंती किंवा प्रत्येक मंगळवारी आपण गणपतीची पूजा करतो तेव्हा आपल्या गणपती बाप्पांना दुर्वा न चुकता वाहतो. तर या दुर्वा का व्हाव्यात हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, बऱ्याच वेळा आपण काय करतो तर गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी त्यांची कृपादृष्टी आपल्यावर राहावी म्हणून आपण गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी एकवीस दुर्वा वाहतो बघा, किंवा आपल्याला एकवीस दुर्वा व्हायला सांगितलं जातं. तर त्या का व्हाव्यात <clears throat> आणि एकवीसच दुर्वा का याचं स्पष्टीकरण आज मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि तुम्हाला थोडा जरी माहितीपूर्ण व्हिडिओ वाटला तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी तुम्हाला दुर्वा या शब्दाचा अर्थ सांगणार आहे. तर दुर्वा या शब्दाचा अर्थ काय आहे बघा मैत्रिणींनो, दुःखांना वारते म्हणजे दुःखांना दूर करते ती असते दुर्वा. म्हणजे दुर्वा आता संसारात दुःख का आहे तर त्यामागे षडूप आहे. म्हणजे काय आहे, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे षडरूप दुःखाला कारण होतात. कसे तर ते प्रपंचामुळे. प्रपंच म्हणजे काय तर पाच ज्ञानेंद्रिये, पाच कर्मेंद्रिये, पाच तन्मात्रा, पाच महाभूते आणि पाच प्राण. यामागे काय असतं तर अंतःकरण चतुष्ट म्हणजे मन, आपलं बुद्धी, चित्त, अहंकार या चतुष्टाचे मागे असतात तीन गुण असतात. ते कोणते तीन गुण असतात तर सत्व, रज आणि तम. या तीन गुणांच्या मागे असते द्वैत म्हणजे मूळ माया आणि परब्रह्म, आणि त्याच्या मागे असते ते म्हणजे अद्वैत म्हणजे श्री गणेश. आता आपण हे सर्व मोजू. हे सर्व मोजले तर तुमच्या लक्षात येईल की सहा षड्रूप आहेत, पाच प्रपंच आहेत, चार चतुष्टय आहेत आणि तीन गुण आहेत आणि दोन द्वैत आहेत. या सर्वांची बेरीज ही वीस होते आणि शेवटी राहतो एक, तो म्हणजे अद्वैत म्हणजे श्री गणेश. अशा एकवीस दुर्वा आपल्याला गणपतीच्या चरणी व्हायच्या असतात. यातील वीस जे दुःखाला कारणीभूत आहेत ते दूर करण्यासाठी आपण एक अद्वैतला अशा एकवीस दुर्वा श्री गणेशाला आपल्याला अर्पण करायच्या असतात. बघा मैत्रिणींनो, आपण जेव्हा नैवेद्य दाखवतो, आपल्या गणपती बाप्पांना प्रिय असा मोदकांचा नैवेद्य आपण प्रसाद म्हणून देत असतो, तर तोही आपण एकवीस मोदकांचाच देत असतो बघा. तर याच्या पाठीमागचं कारण म्हणजे वीस जे आहेत ते दुःखाला कारणीभूत आहेत, ते दूर करण्यासाठी आणि एक हा अद्वैत्याला म्हणजे श्री गणेशाला अशा प्रकारे आपण एकवीस मोदक किंवा एकवीस दुर्वा आपल्या गणपती बाप्पांना अर्पण करत असतो. अद्वैतातून जन्म झाल्यावर आपण द्वैत्वात येतो आणि परब्रह्मापासून दूर होऊन मायेच्या प्रभावात येतो. त्यामुळे तीन गुण मन, बुद्धी, चित्त, अहंकार हे चतुष्टय आणि पंचसकार म्हणजे ज्ञानेंद्रिये, कर्मेंद्रिये, तन्मात्रा, महाभूते आणि प्राण प्रत्येकी पाच आणि षड्रूप असा वीसचा समूह आपल्या मूळ स्वरूपावर आरूढ होतात आणि कर्मफल सिद्धांतानुसार आपण आपले मूळ स्वरूप विसरून जन्म मरणाच्या फेऱ्यात फिरत राहतो. त्यातून बाहेर पडण्यासाठी श्री गणेशांची उपासना करणं खूप महत्त्वाचं आहे आणि असा हा एकवीस या संख्येचा अर्थ आहे. म्हणून गणेशाला एकवीस दुर्वा व्हाव्या, जेणेकरून गणेश कृपेने आपण जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्ती मिळून मोक्ष लाभून अंती स्वानंद प्राप्त करत असतो. तर मैत्रिणींनो, अशी ही छोटीशी माहिती तुम्हाला समजली असेल अशी अपेक्षा करते आणि एकवीस दुर्वांचा उपाय हा तुम्ही सुद्धा नक्कीच करू शकता गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी. तर तो कसा करायचा आहे बघा. ज्या दिवशी संकष्टी चतुर्थी असते तर त्या संकष्टी चतुर्थीला आपण गणपती बाप्पांना एकवीस दुर्वांची जुडी त्यांच्या चरणावरती अर्पण करायची आहे. तर ही जुडी तुम्हाला कशी करायची आहे बघा. आता एक जी दुर्वा आहे त्या एका दुर्वेला तीन पानं असतात, अशी एक दुर्वा आपल्याला घ्यायची आहे. अशा तीन पानांच्या एक अशा प्रकारे एक एक अशा एकवीस दुर्वा आपल्याला घ्यायच्या आहेत आणि त्याची एक जुडी किंवा बंच बांधायचा आहे आणि हा बंच किंवा जुडी आपल्या गणपती बाप्पांच्या चरणी आपल्याला अर्पण करायचा आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. यामुळे तुमच्या मनातील कोणतीही इच्छा तर पूर्ण होतेच, पण त्याचबरोबर तुम्हाला कोणताही त्रास होत असेल, दुःख दारिद्र्य असेल काही, तर ते सुद्धा दूर करायला या दुर्वा कामी येतात. म्हणून आपल्या बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी आपण या एकवीस दुर्वांचा उपाय संकष्टी चतुर्थीच्या दिवशी निश्चितच करायला हवा. तर मैत्रिणींनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.